निकिता, काल मस्त चाललं का नाही?
काल असं नाही तर सुरमई आहे, सुरमई. गुलाबजाम होत राहतीलच आणि ओला ना खूप कंटाळा येते का. गुलाबजाम खायले तुम्ही, तुम्हाला एक गुलाबजाम देणार नाही. थांबा. झाले का नाही याच्यासारखे सेम? आतमध्ये पण छान शिजले पाहिजे ना, नाहीतर वलून वलून.
वल्लू वलून.
वलून खाली पडते.
वलून.
वलून गुलाबजाम. हा, वा, नाईस.
हा, मला दे.
खा खा, कसा सांग कसा.
हा, हा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? हो, आम्ही पण सर्वजण मजेतच आहोत.
मी पण मजेत आहे.
सर्वजण मजेतच आहेत आणि तुम्ही पण मजेतच राहा. तर आज आहे मंगळवार आणि आज माझा Hanshu गेला आहे पुन्हा एकदा त्याच्या मॅचसाठी. कुठे हो सांगा?
पलावा सिटी.
पलावा सिटीमध्ये आज सुद्धा जी मॅच आहे, कारण की त्याचा पहिला जो काल तो खेळून आला तिथे सिलेक्ट झाला, ते त्यांनी जिंकले ते पहिली मॅच तर ते जिंकले. आता दुसरा दिवस आहे त्यांचा. जसे ते आज जिंकतील तसं तो पुढे जात राहील.
दुसरी मॅच आहे बोल.
आज दुसऱ्या मॅच मध्ये जर जिंकला तर अजून नेक्स्ट नेक्स्ट मॅच त्याच्या होत राहतील अशा पुढे पुढे. तर तो तर गेलाय स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये लवकरच गेला. तर मी पण सकाळी 5 वाजता उठलेली आणि मी आता जरा ब्लॉग म्हणजे फ्रेश वगैरे झाले म्हणून परत स्टार्ट करते, कारण की मग अशी ब्लॉग स्टार्ट नाही केला Hanshu गेला तेव्हा. त्याला मस्त चपाती भाजी दिली टिफिनला आणि आम्हाला काय बनवलंच नाही. तर आता विचार केला काहीतरी आज आहे ना, कधीपासून Hanshu सांगत होता, कधीपासून गुलाबजामचं पॅकेट आणले बघा ना हो? कधीपासून आणले, मम्मी बनवा बनवा. तर Hanshu नाही आहे ना, बनवून ठेवते मस्त, आल्यावर खाईल तो. त्याच्यात गुलाबजाम बनवायला घ्यायच्यात. त्याच्या अगोदर आहे ना, आता जेवायला चपाती तर आम्हाला आहे, तर आता ओ आणि माझ्यासाठी मस्त पनीर फ्राय करते फक्त ना हो.
पनीर.
आज पनीर फ्राय बघा, पनीर फ्राय कसा करायचं ते बघू चला. असं पनीरचं पॅकेट आणले ओनी. आता मस्त आपण
मदर डेअरी.
आपल्याला मस्त साईडने कट करून घेऊ, मस्त पीसेस बनवायचे.
घेऊया पीस. आणि Hanshuला मला खूप जास्त आवडतं.
ते असं पनीर फ्राय मस्त लागते. पनीर फ्राय.
याच्यात काय काय टाकायला लागतो?
मसाले आपले साधे, फक्त मस्त झटकन पटकन होणारा पदार्थ पनीर. आणि छोट्या मुलांचा सगळ्यांचा फेवरेट असते हा पनीर फ्राय. मी कधी पनीर खात पण नव्हती, पण हा जेव्हापासून फ्राय बघितले ना असा, तेव्हापासून मी पनीर खायला पण लागली, कारण की मला दुधाचं आवडत नाही काय. तर आता पनीरला पण सुरुवात केली बघा, असे पीस करून घ्यायचे आपण मस्त.
पटकन टाकून सगळे पीस.
तर चला आता हे बघा, पहिला आपण याच्यात आहे ना थोडीशी मस्त हळद टाकून घेऊया आपण बघा. त्याच्यानंतर आगरी लाल तिखट मसाला टाकूया थोडासा मस्त. आणि थोडासा कलरसाठी टाकतो, म्हणजे जरा थोडासा रेड रेड होतील ना मस्त फ्राय.
बस.
आणि चवीपुरता मीठ. ओके, आता मस्त छान मिक्स करून घेऊया. चला आता मी गॅस पण चालू केले आहे, तोपर्यंत आपण मस्त लावून घेऊया बघा. आणि यांना जास्त असं जोरात केला का लगेच पनीर तुटून जाते, म्हणून हलक्या हाताने चोलायला लागते पनीरला. मसाले असे हलक्या हाताने चोलायला लागते बघा कसे मस्त लागते. तुम्ही पण करून बघा एकदा. खूप जण करतात, जे करत नाही त्यांच्यासाठी फक्त मी सांगते, करून बघा. हां, मस्त मच्छी वाटते ना हो, काय वाटते तुम्हाला? पापलेट फ्राय, सुरमई फ्राय खाता ना रोज रोज, आज पनीर फ्राय खा हा का. आता मी तेल टाकून घेतलं मस्त. चला, तेल पण वगैरे गरम झालं, आता मस्त आपण हे सोडूया पनीर. चला आता मस्त बघा पलटी करूया आपण लगेच. आणि पनीर जास्त नाही टाइम लागत, लगेच होते पटकन आणि लागते एक नंबर.
मला कधी पनीर नव्हतं आवडत बघा.
आता एका साईडने झाले तो, आता आपल्याला अशीच बाजू ही पण अशीच करून घ्यायची आहे मस्त. दूध गरम करून घेतले, कारण की आपल्याला आता गुलाबजामची तयारी करायची आहे. त्याच्या अगोदर आहे ना आपल्याला मस्त गुलाबजामचा पाक करून घ्यायचा आहे. गुलाबजामचं पीठ नंतर मळून घेईन, याच्या अगोदर आपल्याला पाक रेडी करायचा आहे. त्याच्या टाकायला काय आणलं बघा, मस्त केसर लागेल आणि विलायची पावडर. आता आम्ही आहे ना जेवून घेतो मस्त ओवानी बघा. आता पनीर तर होते आपला. हो, किती खाता चपाती?
बस एक पोट भरलं.
एक एक मी पण एक. तर पनीर झाला, आता आम्ही दोघे जण मस्त जेवून घेऊ आणि मस्त गुलाबजामच्या तयारीला लागू ना.
होय, नक्की.
निकिता, काल मस्त चाललं का नाही?
काला मासा नाही तो सुरमई आहे, सुरमई.
सुरमई.
काला मासा आहे का तो?
हा बघा, आज मच्छी नाही, आज आपण पनीर खाऊया.
बघा. अगं आम्हाला बघितलंय कधी पनीर खाता ना तुम्ही? कधी बघितलं का पनीर? आज बघा पनीर कसा खातो. चला आपला पनीर फ्राय झाला मस्त. आता आपण आहे ना असे बघा असे पीस करायचे जरा बाहेर. मस्त तेल काढून घेऊ बघा असं सगळं. आता फुल बनवूया याचा.
मस्त मस्त.
असं तेल काढून घ्यायचं पूर्ण आणि नंतर मस्त टिश्यू पेपर नाही घ्यायचा, असं तेल निघतं.
माकली वाटते म्हणा, चपटी माकली.
माकली वाटते का? आता तुम्हाला याच्यात बघा, आता ओला मच्छी नाही ना, आता याच्यात काय काय दिसतील, माकली दिसेल, सुरमई दिसेल. हे बघा तेल काढून घेतलं मस्त. आता आपण डिशमध्ये घेऊया बघा पटापट. अरे कुठं नको जाऊ ओढीत, चलिए बघा. तर सगळ्यात पहिला आता मी टेस्ट करते बघा पॉपलेट फ्राय. काय काय हो?
पापलेट फ्राय, चिकन नगट आणि खाते पनीर.
हा हा गरम आहे. <laughs> या मस्त मंडळी खायला, जेवायला या. मस्त गरम आहे.
कसं आहे?
मस्त. आणि बघा कसं वाटते भारी बघा. बघा.
मग याचा काही नाही वाटत.
हा
खा तूच खा, माझं पोट भरलं नाही तरी.
मस्त
चला बाय बाय.
मस्त जेवतो आणि भेटतो. आणि आता मस्त जेवण वगैरे झालं. आता गुलाबजाम बनवायला घेते. आणि गुलाबजाम मी कधी केलेले माहिती आहे का हो? लॉकडाऊन मध्ये एक नंबर झालेले, पण ते पहिल्यांदाच केलेले, पण एक नंबर झालेले. तर खूप खूप वर्षातून आज करायला परत घेतले तेच गिट्सचे बघा, गिट्सचे गुलाबजाम. बघूया आज कसे होतात. त्या गेल्या वर्षीचा माझा फोटो पण आहे, म्हणजे फोटो आहे लॉकडाऊनचा गुलाबजामचा, तर तो स्क्रीनवर आपल्या ॲड करते साईडला मी. तर चला आता आपण बघा साखरेचा पाक करायचा आहे. तर मी ना अंदाजे घेते, या अंदाजाप्रमाणे करते बघा. मी एवढा पाणी घेतले आता. मी हा ना एवढा आपला पातेला, चहाचा एवढा पातेला आहे माझा, तर मी तो तेवढाच घेते, बस झाला एवढा. वाटलं तर आपण नंतर करूया ॲड. आणि ना साखरेचा आहे ना तुमच्यावर आहे, गोड किती पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता. आता साखरेचा पाक आपल्याला तुम्हाला माहिती आहे गुलाबजामचा कसा असतो. तर मी आता एक वाटी आणि हे बघा अजून एक एवढीच वाटी टाकते मस्त.
घट्ट घट्ट ना.
हां म्हणजे जरा गोड होईल. साखर टाकून घेतली याच्यात ना, अख्खी वेलची टाकते, वेलची पावडर पण टाकू शकता, काय नाही दोन्ही पण चालते. आणि थोडासा केसर ॲड करायचं आपल्याला. हा बघा ओनी केसर आणले, केसर ॲड करूया चला आपण थोडासा. मी कधीच नाही टाकला केसर, नाही कधी वापरला, पण आज वापरते बघूया. थोडासा केसर टाकूया. अरे पडते का नाही? बस.
बस.
चला आता आपण मस्त याची एक उकली येतपर्यंत वाट बघूया आणि मस्त नंतर भेटूया थोड्या वेळात. आता आपण ना फोडूया पॅकेट. चला गिट्सचा.
गुलाबजामुन.
आज माझा गुलाबजामुन Hanshu खुश होईल ना.
मग.
बाबा, किती दिवस झाले मम्मी बनवा, कधीपासून डेट जाईल, त्याची डेट जाईल, <laughs> त्याला टेन्शन झालेलं. तर फायनली आज गुलाबजामचा मुहूर्त आला बघा.
किती होतील यांचे?
याचे आपण छोटे बनवतो, जास्त होतील. याच्यात लिहिलेले असतात 40 पीस होतात, म्हणजे आपल्या साईजवर आहे, साईजप्रमाणे.
40.
जर मोठे केले तर कमी होतील, लहान लहान केले तर जास्त, 40 जास्त बनवतात. मस्त.
असं वाटतं चण्याचं पीठ आहे.
काय असे गुलाबजामुन झाले पाहिजे आपले. हा का बघू असे होतात का नाही. हा? <laughs> इथं बघा, असे होतात का बघू माझ्या. हो ना, राईट आन्सर.
चण्याचं पीठ वाटतं मला.
चला आता ना आपण याच्यामध्ये मस्त दूध गरम करून घेतलं आहे बघा. दूध गरम केलं आहे मी. तर आता आपण तो थोडं थोडं मिक्स करून मस्त ॲड करूया. चला आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करून मस्त मलून घ्यायचं आहे पीठ. जसं मी मलून घेते बघा. 3 बेल वाजला म्हणजे 100% Hanshu आहे. जा बघा.
अये महाराज, एवढा लेट,
एवढं नाही, लवकर आज.
एवढा लवकर काय मग? आज जिंकला का हरला? <laughs> अरे, आज हरला बिचारा.
आज नाही जिंकलो.
हरला. अरे कंची टीम मध्ये?
जमना भाई, जमना भाई.
जमनाबाई केला तुम्हाला, बरोबर.
4 तारखेला आता आहे पुढची मॅच.
पुढची किती?
4 तारखेला.
मग आजची काय जिंकली का हरली?
आज हरले.
हरली. मग पहिले कोण होते? पहिल्याला कोण होतं मॅचला?
पहिला.
हा.
पहिला युरोस बरोबर जिंकलो.
कुठली?
Euro school.
Euro school. आता आज होती जमनाबाईने तुम्हाला हरवलं.
जमना भाई.
अरे रे रे रे.
जेवण काय?
कपडे काढलास या टी शर्ट घातलास?
हम्म.
तो टी शर्ट घालून दाखव, कसा आहे दाखव. हा बघा त्याच्या स्कूलचा ड्रेस, फुटबॉल.
हम्म.
काल मस्त जितले ते, आज हारले. अरे रे, कसं काय, किती गोलने हारले? 2 बस. अरे मारायची ना किक एक मस्त की.
पाय मोडले ना म्हणून किक मारता नाही आता.
हा तुझा पाय अजून, त्याचा पाय कधी झाला ना अजून व्यवस्थित, तरी पण जातो बघ किती हाऊस त्याला.
मजेत.
मजा येते.
जेवण काय?
जेवण काय? पनीर.
गुलाबजामुन आहे ना ह्यो? ना.
<laughs> गुलाबजाम तयार चालू आहे.
नाही, बघून ओळखला.
हा का, पनीर पनीर आहे जेवण.
हम्म.
मग सकाळी दिली ते भाजी कशाची होती?
संपली. बटाटा.
तुझी आवडते ना? हा मग.
चला, गुलाबजामुन बघायला चला.
तो गेला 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 गेला.
गुलाबजामुन.
आला बघा वासावर, आला बघा वासावर.
अगं इथं बघा.
कधीपासून सांगते कधी.
सगळं माझं ते, तुम्हाला काय नाही.
हर्षू, तुला एकच गुलाबजाम टाकू का?
टाका मस्त.
गुलाबजामुन पाहिजे तुला एक गुलाबजाम? आहे गुलाबजाम उरला एक गेला.
किती नंबर आहे? 9.
काय रे, हरलास?
9 नंबर. नवी मुंबई, नवी मुंबई हारून आला.
हरलास? अरे रे रे, हार कोई तो क्या बोलते हैं, हार को हार के जीतने वाले कोई बाजीगर कहते.
हार को, हार के जीतने वाले को.
हिम्मत तर केली त्यांनी ना, बरोबर आहे ना?
नाही, एक मॅच जिंकली, एक हारली.
काल जिंकलो.
नको एवढे खाऊ नको, केसर नको टाकू.
अरे पण कोण तरी हारला तर कोणतरी जिंकतो असं असतं ना.
हा बरोबर आहे, पण
काल जिंकलो.
काल हे जिंकले ते.
असं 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 नाही काय हरलेले हरतात तो उद्या कुठे पण कुठून उडी मारेल मग, कारण की तेवढी मेहनत करते तो फुटबॉल मध्ये.
4 तारखेला अजून एक मॅच आहे.
एक जिंकली ती ना मॅच. हा,
बघा
कालची जिंकलो मॅच.
काल काल किती
काल पहिली मस्त मॅच जिंकून आला, पहिला मस्त जिंकून आला.
किती जास्त पडले ते पॉइंट? काय बोलतात पॉइंटच, काय बोलतात?
किती वाजले?
गोल.
गोल.
गोल
किती गोल जास्त होते?
2.
2 गोल ना. आज 2 गोल नाही हरला.
बघा, थोड्या थोडक्या म्हणजे जरासा थोडक्यात गेला.
अरे रे.
कसे? चला आंघोळ करतो मी.
मस्त फ्रेश हो ना, गुलाबजाम खायला ये.
गुलाबजामुन खायचं.
जा.
अरे वा, जा मस्त त्याला.
मस्त. क्राइस्ट अकॅडमी. अरे गोल घेऊन यायचा ना क्राइस्टला.
मला वाटलं गोल्ड घेऊन ये म्हणून गुलाबजाम केलेले बघ.
नंबर 9, नवी मुंबई.
नाही का?
हा, ते गुलाबजाम गेले पे.
एक गुलाबजाम मी परत करेन त्याला नेक्स्ट टाइम मला, जेव्हा तो परत जिंकून येईल तेव्हा. हा शिव? चला राहू द्या राहू द्या, जिंकेल तो, जिंकेल. फुल कॉन्फिडन्स विश्वास आहे माझा, जिंकेल तो.
तिथं उकाल आला.
इथे येऊन का आता आपल्याला मस्त यायचे आहेत ना, मस्त छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत आता, पटापट पटापट फास्ट मध्ये बॉल आपण आता <laughs> वाटू मी वाटू का वाटू, तो आपल्याला खाऊन देणार नाही बघा आता एक गुलाबजाम नाही ना.
आता हे गुलाबजाम कोणाला वाटू मी?
बघा
आज बरं मॅच जितून येईल मस्त गोड गोड काय तोंड गोड करू.
तोंड गोड करूया, तोंड गोड करूया बोलले.
आज हारून आला, काल जिंकून आला.
जिंकेल जिंकेल माझा सोन जिंकेल.
चला आता चहाचा हे काय चहा ठेवले.
चहा ठेवले चहा. इथं काय थोडंसं घी ॲड करते फर्स्ट टाइम, बघूया कसं ना, म्हणजे सॉफ्ट होण्यासाठी बघू. अर्ध्या जणांचं बघितलं मी व्हिडिओ, थोडाफार टाकतात घी, आता आपण पण ॲड करून बघूया. मला असं वाटतं थोडासा फरक पडेल घीने. बघा गुलाबजाम बनवायला सुरुवात केली तरी ओ येत नाही, ओचा पत्ता नाही बघा. बघा मी बनवले इथे बनवले बघा.
अरे मी माझ्या कामात होतो.
आता आपल्याला मस्त असे सगळे करून घ्यायचे बघा गुलाबजाम, मस्त छान असे झाले पाहिजे गोल गोल. आता ही साईज आहे ना, आता मी एवढी घेतल्यानंतर किती मोठी होईल नंतर बघा तुम्ही. ह्याच्यापेक्षा छोटी करायला पाहिजे अजून, पण मी आता पटापट होण्याकरता जरा फास्ट करते. आणि इकडे बघा आपला पाक पण तयार आहे. आता हातावर असा घेऊन आपण असं बघून असा थोडीशी तार त्या बघायची त्याला, पण तो गरम आहे आता जरा. मी जरा आता गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर बघते, चेक करते. आपल्या सगळे आता असे करून घ्यायचे त्याला. आणि असं मेहनत खूप आहे याला, असं करायला लागते बघा, असं आहे ना, याला खूप असं करायला लागते, तेव्हा त्याला ते तडा बोलतात ना आपले असे, ते नाही पडत. आता आपल्याला हे असे फ्राय करून घ्यायचे बघा.
पटकन होतात गुलाबजाम. आता स्लो गॅसवर याच्यासाठी करते, कारण की ते आतमध्ये पण छान शिजले पाहिजे ना, नाहीतर वलून वलून <laughs> वलून खाली पडतील, वलून खाली पडतील बघा.
वल्लू वलून वलून
बघा असे मस्त आपलं <laughs> बघा मस्त छान असे जरासे ना डार्क करायचे, मग एकदम भारी वाटतात त्याच्यामध्ये, पाकामध्ये मस्त वाटतात.
बोबली बोबली बाय.
आता आपले हे होतातच ना, तुम्हाला थोडासा मी असं दाखवतो फक्त एवढूसा की याचा पाक बरोबर झाले का नाही बघा, चेक करू. हां हे बघा एवढंसं आला ना, म्हणजे थोडासा झाला. आपलं जास्त पण ज्यांना एकदम गोड पाहिजे असतात ना ते करू शकतात ते थोडा टाईम.
ऍड करू शकतो आपण साखर.
हां तुम्ही साखर नंतर पण टाकू शकता, म्हणजे साखर टाकण्याऐवजी पिठी साखर करून टाका, म्हणजे पटकन मेल्ट होईल त्याच्यामध्ये. साखरला टाइम लागतो साखरेला, समजला? गुलाबजाम होत राहतीलच. आणि ओला ना खूप कंटाळा येते आता गुलाबजाम खायला तुम्ही, तुम्हाला एक गुलाबजाम देणार नाही, थांबा तुम्हाला एक गुलाबजाम द्या. बघा आता सुटला का नाही पाणी गुलाबजाम बघून? हा या तुम्ही आता या गुलाबजाम खायला या. झाले का नाही याच्यासारखे सेम?
मग आता जमतात.
कसं हो येतात ना मला मग एक गुलाबजाम मी 50 रुपयाला देईन, <laughs> कोण येणार नाही माझी तर.
टाकायचा का गुलाबजाम बोलता? टाकेजवळ टाकू चल आपली एक गाडी गुलाबजामची.
हे बघा आता आता हे 5 का
हा ए निकिता गुलाबजामवाली.
मग बघा गुलाबजामवाली बनवली मस्त मी. हे 5 का टाकले माहिती आहे का? म्हणजे पहिला Hanshuला टेस्ट करायला द्यायचं आहे मला, त्याच्या अगोदर गणपती बाप्पा टेस्ट करायला द्यायचं आता मस्त. तर आता हे झाल्यात बघा, आता आपण हे काढून घ्यायचे असे आणि नंतर आहेत ना साखरेच्या पाकात टाकायचे आपल्याला थोड्या वेळामध्ये. मस्त सगळं तेल वगैरे काढून घ्यायचं असं आणि असे काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे बघा मस्त झाल्यात ना.
बघा आवाज येतो.
असे सगळे आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात मस्त पटापट. असे हलके झाले म्हणजे गुलाबजाम एकदम छान झाले. तर आपल्याला बघा एका साईजचे असे सगळे भरून घ्यायचे आहेत आणि मस्त लगे या पाकामध्ये आपल्याला नंतर टाकायचे आहेत. आता हे पण टाकले तर चालतील, टाकू का?
काय बघू
जसे होतील तसे टाकायला लागतात ते बघा, जसे होतील ना हां, म्हणजे ते नंतर त्याच्यात गोड पाणी तो सगळं खेचून घेईल बघा नंतर.
फुगतील ते अजून थोडं.
हे बघा असे टाकून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे.
जा असे स्विमिंग पूल मध्ये गेले पोवायला.
आता ते बघा नंतर कसे होतील बघा, तोपर्यंत आपण आहे ना मस्त त्यांना असं झाकण देऊन ठेवू. गुलाबजाम मस्त होतात, पण काय माहिती काय याला दोघे जण पाहिजे, ते पटापट करायला लागतात ना, कारण की ना असं ठेवले का ते याच्यात तडा जातो त्याला लगेच आणि ताबडतोब टाकायला लागतात. तर मी आता बघा मागे पुढे सोडते पण ना मस्त होतात ते बघा, असे झाले पाहिजे आपले छान, एकदम छान होतात बघा गुलाबजाम. जसे पॅकेटवर दाखवतात तसे होतात. आणि ज्याच्यात 5 मगाशी मी टाकले होते बघा ह्याच्यात, ते तर एक नंबर झाले आहेत, तुम्हाला दाखवते. आता हे पण झालं, आपण हे टाकूया. चला नाही झालं ना एक साईडला, होऊ दे होऊ दे एका साईडला ना.
म्हणजे का
आता फास्ट करते गॅस. आणि इकडे बघा काय दाखवू का नको, दाखवू का नको, दाखवू का नको, दाखवू का नको?
खुल जा सिम सिम खुल जा. का थ्री
टन हा बघा गुलाबजाम. नंतर आता नाही
हॉटेल फेल. हा घेते का ऑर्डर बिकानेरची?
कसं वाटलं?
त्यांना ऑर्डर घेते. कोणाला लोक कमेंट करा, गुलाबजामुन कोणाला पाहिजे कमेंट करा.
चला.
पण भेटणार नाही तुम्हाला. रेसिपी बघा आणि बनवा. हे बघा, आता आपले ना जसे होतील ना तसे मी डायरेक्ट टाकूनच देते, याच्यात ठेवत नाही ना, टेन्शन नको. अजून जरा काले करायला पाहिजे ते, थोडे अजून काले करायला पाहिजे, म्हणजे कलर मस्त छान येतो त्यांना काला ना.
हो. बघा कसे झाले आहेत मस्त चकाचक गुलाबजामुनवाले.
त्याला बोलतात पाणी आहे, मी याच्यात डायरेक्ट हात घालते, तोंडा उडल माझे. चला, जसे होतील ना तसे मी टाकेन ह्याच्यामध्ये. तोपर्यंत आता आपले हे होतात ना, ते करून घेऊया मस्त फ्राय. आणि स्लो गॅसच ठेवते, कारण की बघा मला बनवायचे नाही, जळतात लगे बघा, असे काले होतात बघा ना, फास्ट जळतात, लक्ष ठेवायला लागते.
फास्ट जलता.
असा नाही, असं ना फिरवत ठेवायला लागते बाबा, असा त्यांना असा हलवत राहायला लागते गुलाबजामला कधी पण.
स्लो ठेव, स्लो ठेव.
मग सारखे सगळ्याकडून सगळ्या बाजूनी चांगले शिजतात ते. आणि जर असे ठेवला ना आपण साईडला चम्मच आणि बनवायला गेलं, लगेच लागतात ताबडतोब. मला भूक लागले गुलाबजाम बघून, किती पसीना आला बघा. मेहनत का पसीना है ये, मेहनत. खायला आवडतात ना गुलाबजाम मस्त गोड गोड, बनवायला किती मेहनत आहे. हे देखो इधर बघा, इथं बघा. आता आपले फायनली गुलाबजाम मस्त झालेले आहेत. आता काय झालं माहितीये का, मी साईज मोठी घेतली तर आता एवढे बघा हे उरले एवढे, कारण की ऑलरेडी हा आपला आहे ना भांडा फुल पॅक झालेला आहे ना. हे बघा, हे टाकायचे आहेत मला. तर आता मी एक काम करते, जेवढे फुललेले आहेत ना हे बघा गुलाबजाम, तेवढे हंशीला खायला देते, समजला?
एवढं खायला.
एवढे म्हणजे त्याच्यातले खायला देते. आता गुलाबजाम झाले ना, पहिला आपण ना देव बाप्पाला देऊया मस्त गुलाबजाम. बघा, गणपती बाप्पाला देऊन येऊया मस्त.
गणपती बाप्पा.
कसा वाटला गुलाबजाम? चला आपण पहिला बाप्पाला देऊन येते मी आणि मग तुम्हाला भेटते, थांबा. चला हा बघा गणपती बाप्पाला दिला. गणपती बाप्पा एकविरा माते की जाम झालेला आहे रेडी.
मोरया. जय. आला बघा, आला गुलाबजामुन.
आणि साईज बघा, साईज बघा, साईज बघा गुलाबजामची मस्त. त्याला आता गोड पान टाकायचं आहे त्याच्यावर आणि आपल्याला ते पण टाकायचे आहेत. तर आपण पहिला हा वाला बघूया कसं झालं गुलाबजाम. वा, नाईस, एकदम भारी.
वाव, एकदम भारी.
आता पहिली पहिली टेस्ट आपण आपल्या माझ्या अंशूला देऊया.
दुकान फेल आहे रे. स्वीट्स वाले फेल झाले.
बस एवढंच.
गरम आहे पहिला बघ, गरम आहे का मार.
ये गरम गरम दिसेल.
हे गरम आहे का? कसं आहे? वा मस्त.
हा हा, मला दे.
वा खा खा, कसा आहे बघ, सांग कसा आहे?
हा, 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 आवडला आवडला.
म्हणजे भारी. अंशूला आवडला म्हणजे भारी. आतमध्ये कसं झालं? आतमध्ये सॉफ्ट आहे ना? हॉटेलपेक्षा भारी का मम्मीला बनवलेला? गोड बीड बनवून झाले एकदम व्यवस्थित. चला अंशूला आवडला. पप्पाचे पाणी सुटले तोंडाला बघा तिथं.
हो.
चला हे बघा, आता ना पटापट गुलाबजाम ना मी हे सर्व करते बघा याच्यात.
एक नंबर झाले गुलाबजाम.
नंबर वन.
खूप दिवसातून केले पण मस्त झाले बघा ना हो.
हो.
खूप म्हणजे खूप दिवसातून, मग वर्षातून गेले. कधीपासून करेन करेन त्याची इच्छा होती जाम Hanshuची, आज तर एवढी इच्छा झालेली ना.
बघ कसं आहे बघ आता बघा.
हा बघा.
बघा. सा गुलाबजामुन वाले, गुलाबजामुन वाले.
गुलाबजामुन नाही, गुलाबजामुन हो, जामुन आहे जामुन हो. हा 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 कसे वाटले? आता हे होऊ दे अजून. आणि आपले जे राहिलेले आहेत ना, हे बघा, हे राहिलेले आहेत ना, आपण हे ॲड करू, तोपर्यंत ते पण फुलून होतील मस्त.
आणि लंबे पण सांगितलं.
हा हा थोडेसे लंबे हो मागे लागलेत पाहिजे. गुलाबजामवाले टन. आपले गुलाबजाम झाले ते रेडी. फक्त गुलाबजामची साईज जास्त मोठी झाली, पण आहे ना ह्याच्यासारखे एकदम सेम झाले बघा. तर इस बात पे एक फोटो तो बनता है.
थांब, फोटो काढू आता तुझा.
हा या फायनली आपले गुलाबजाम मस्त झाले रेडी. आता आम्ही टेस्ट करतो बघा कसं आहे.
चलो बघा बाबा, सॉफ्ट आहे एकदम बघ.
तुम्हाला जवळून दाखवते एक मिनिट. हा बघा कसं झालं सॉफ्ट. इथे बघा, हे बघून तुम्हाला समजलंच असेल कसं झालं गुलाबजाम. चला आता ओ आणि मी मस्त आम्ही टेस्ट करतो. हा
भारी.
गोड बरोबर आहे.
तोंड आणले तो लगेच शिव झाला.
वेगळा
वेगळा जबरदस्त.
मस्त.
नंबर वन. हे बघा मलाई.
अख्खा डॉन चॅलेंज करायचा, अख्खा टाकायचा. चला हा बघा, मी चॅलेंज
नाही नाही, मस्त आहे ना.
हा चॅलेंज हा हा बघा मी अख्खा खाते का.
मला ठेवा तो.
1 2 3.
तो
गुलाबजामचा बघा.
गुलाबजाम हिरो काय जेवायला असले बघा रे, त्याला गुलाबजाम खायचा आहे पण त्याला भूक लागली पाहिजे, जेवायला बसला बघा. चपाती आणि पनीर खाते बघा, चपाती आणि पनीर ना.
शॉर्टकट.
एक नंबर झालेत मस्त. काय कमी आहे का हो?
मस्त मस्त मस्त,
परफेक्ट ना सगळा
एकदम बरं.
मस्त. चला आता हात माझे गंध झाले, भेटूया नंतर. टिपू टिपू गुलाबजाम परत घेतले बघा जेवला आणि हा आणि कसा बघा एकदम मस्त याच्याने खाते, चवीने खाते बघा. काय रे बघा कसं मजा घेते बघा बघा. हा स्वाद आहे स्वाद. आता परत बनव ना लवकर.
काय?
हा आता जेव्हा तू जिंकून येशील ना तेव्हा बनवेन. ओके, मॅच जिंकशील ना मग आज मॅच बनवतो. बघा कसा गुलाबजाम खाते बघा. चला आता आपण भेटू संध्याकाळी, बाय. बघा हात असंच होते बघा त्याचा, एवढा मस्त होते बघा. त्याला मी बनवलेले घरातले काय पण पदार्थ जास्त आवडतात ना बेटा. पिझ्झा बोला आणि कसा पण बनवते, पण त्याला मम्मी बनवलेले पदार्थ आवडतात ना. मस्त. चल बाय कर, बाय. आता आहे ना संध्याकाळ झाली आणि Hanshu तर गेला ट्युशनला, ओपन गेला ऑफिसला. आता ना मगासपासून फ्रेश नव्हतं झालं, तर आता फ्रेश झाले. आता जरा खाली जाते राऊंड मारायला, बघते 15च्या मार्केटला गेले जाऊ, थोडं सामान म्हणजे भाजी वगैरे घ्यायचं असेल तर, नाहीतर मग एक राऊंड मारून घरी येऊ, थोडा बाहेरचं वातावरण फिरून आणि मग घरी येऊ. चला आता जाऊया आपण खाली पोहोचवू. आत्ता आलो घरी, मस्त डायरेक्ट Hanshuला घेऊनच आलो. आणि बघा आज आम्ही करणार आहोत मस्त स्पेशल
भेल पार्टी.
भेल. बघ एवढे आणले या सगळी मंडळी खायला, एवढी भेल पाहिजे बघा. मस्त आम्ही घरी बनवतो भेल बघा आता घरी. हे बघा भेलवाले भेल, माणसं 3 बस का.
काका
हे बघा पोट नाही भरत बघा यांचं दोघांचं टाका बस.
बस
मी जास्त खाल्लो
हा खा तू जास्त खा बाबा.
जा ये जा
बघा आवाज येते का तुम्हाला कसा?
जा तिथं ये ना.
जा आंघोळ केली, फ्रेश नाही झाला, जा आंघोळ झाले याची, जा कपडे घाल, जा कपडे घाल, घाल जा.
नको.
चला हे बघा आम्ही सगळे ना चिवडे आणले, म्हणजे चिवडा जो आपल्या भेलमध्ये असतो ना, मस्त सगळे टाकूया आपण. सगळ्यात पहिला हे बघा मस्त हा बस, हा बघा हात आला बघा याचा बस.
बस
हा बस ना आपल्याला सगळे ऍड करायचे.
कचोड़ा
थांबा, तिखट चिवडा ऍड केला. आता आपल्याला याच्यात फरसाण ऍड करायचं आहे बघा मस्त. हा बघा फरसाण, असे पॅकेट आणले आम्ही मस्त सगळे डायरेक्ट. हा बघा फरसाण ऍड केला. बस. हे बघा बारीकवाली मस्त शेव,
चना डाल डालो तो टाक थोडासा.
चना डाळ टाकू थोडासा, हा लसूण चिवडा पण टाकूया. चला मस्त चटपटीत खाऊया, चटपटीत खाऊया, चटपटीत.
हा आहे ना आपल्याकडे आता मग भेल तो भेल रहता है.
पटापट बनव.
याला बघा भूक लागले बस. ओके जरासं टाकू. चला एवढे पॅकेट झाले बघा किती भेलचे. आणि मेन सगळं सामान इकडे आहे. चला आता पहिले ना मी सगळे हे मिक्स करते बघा. सुकी भेल पहिला मिक्स करते मस्त भेलवाले. बघा आता मीठ आहे ना चवीपुरता मी ह्याच्यात टाकते मिरची टमाटोमध्ये मस्त, आणि याच्यात मिक्स करूया सगळं बस ना.
बस.
बघा भेल वाले भेल आणि मस्त बघा थम्सअप थम्सअप आहे.
मुंबादेवी.
मुंबादेवी शेव भरभरू. बस.
बस बस बस.
एवढा खाल्ला तर काय जेवूच नका आता 2-3 दिवस.
मी तर नाही जेवणार.
चला प्लेट द्या पहिला, कोणाची देऊ? आपले प्लेट बघा, दाखवा प्लेट, दाखवा आपल्या मस्त.
तीन प्लेट या प्लेट कुठून आणल्यात माहिती आहे का?
आयकिया मधून घेतल्यात मस्त बघा.
आयकिया.
अजून खूप आहेत डिश तशा.
आयकियामधून प्लेट घेतल्या.
आज तीन काढल्या. द्या पहिला ते येलो द्या अंशुला पहिला. चला पहिली डिश कोणाची झाली ही?
अंशूची.
पप्पाची.
माझी दे, मला दे.
चला ही पप्पाला पहिली डिश. हा पापडी एक वरती शोला बघा. ये लो आपकी भेल.
Thank you.
बोला खाते.
खाऊन दे बेटा, तुला खाऊन दे.
कसे झाले?
ना जवाब टेस्टी एकदम.
ये लो अंशू आणखीच जात पुढे करता. हे बघा आता अंशूची पण झाली भेल. चला हे बघा आता मस्त सर्व झाला भेल वगैरे खाऊन आणि आता जसं आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो. आता जेवायचं तर नाही, पोट भरलं याच्यातच. आणि हा ब्लॉग आता एंड करायचा आहे. तर बघा आता मस्त रात्री घेतले आहेत मी इथे मस्त गुलाबजाम खायला. तर या मस्त तुम्ही पण खायला गुलाबजाम. एवढे तुला पण सोनू. तर चला आता ब्लॉग पण आहे ना गुलाबजाम खाता खाताच एंड करूया मस्त. घे तुझी प्लेट जा, टाकू नको, पाड नको आता. चल. तर चला तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? काहीच नव्हतं, फक्त घरातच असंच केला आणि गुलाबजामुन बनवले अंशूसाठी. ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.